ही एक आहे आणि ही एक आहे. 3 फूट असेल आणि वरती 3 फूट, 6 फूट, 6.5 फूट ही उंचीची तोफ आहे. प्राचीन तोफेचं झालेलं हे मंदिर. तर जय शिवराय मंडळी, आज आपण आलो होतो मस्जिद बंदरमध्ये. तर मुंबईमध्ये बऱ्यापैकी अशा तोफा आहेत जुन्या, जवळपास 150 ते 200 250 वर्ष प्राचीन आणि जुन्या अशा तोफा आहेत, इंग्रजांच्या काळातल्या किंवा पोर्तुगीजांच्या काळातल्या. त्यापैकीच एक दोन तोफा ज्या मस्जिद बंदरमध्ये आहेत त्या आपण पाहायला आलेलो आहोत.
तर हा आता मस्जिद बंदर स्टेशनच्या लास्टचा ब्रिजच्या इथला परिसर आहे, जो ब्रिज छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या दिशेचा आहे आणि इथूनच आपल्याला स्टेशन पण दिसत आहे. आणि सकाळची वेळ असल्याने त्यातही रविवार, त्यामुळे रस्त्यावर जरा वर्दळ पण कमी आहे. तर मंडळी, बोललेलो जी मशीद बंदरचा शेवटचा ब्रिज तो हाच आहे ब्रिज. तो खाली उतरल्यानंतर आपल्याला ही एक गल्ली लागते आणि इथे एक मंदिर आहे, बघू शकता शिवप्रतिष्ठान. ओके, हे शिवपिंड शंकराचं स्थान आहे, शंकराचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. आणि इथे आपण ह्या समोरच्या गल्लीत मगाशी होतो आणि आता ह्या गल्लीत आलेलो आहे. समोर रोशन आहे आणि आपण आता ह्या गल्लीत पुढे पुढे चालत आहोत. हे एक मंदिर इकडे बघू शकतो आपण आणि ह्या गल्लीच्या अगदी बाजूलाच आपल्याला आता एक अशी तोफ दिसणार आहे, ज्या तोफेचं सध्या मंदिर बनलं आहे मंडळी. आणि हे मंदिर बघू शकतात आपण, इथे पोचलो, ही ती जागा आहे, हे ते लोकेशन आहे. आणि मशीद बंदरमध्ये मंदिराच्या स्वरूपात असणारी ही 100 ते 150 वर्ष जुनी तोफ बघू शकता मंडळी. हे बघा.
तर मंडळी, ही आहे ती मस्जिद बंदरमधली तोफ आणि जवळपास आता त्याच्यावर थुकलं पण आहे, म्हणजे काय आहे सांगू नाही शकत, थुकलं आहे किंवा गंज आहे काय माहिती नाही, परंतु आता या तोफेचं सध्याच्या परिस्थितीला एक मंदिर बनलं आहे. लोखंडी आयन अशी ही तोफ आहे आणि साधारणतः 7 ते 8 फूट रुंदीची, जवळपास खाली नाही म्हटलं तरी 3 फूट असेल आणि वरती 3 फूट, 6 फूट, 6.5 फूट ही उंचीची तोफ आहे. हा काहीसा परिसर आहे आजूबाजूचा आणि सध्याच्या परिस्थितीला प्राचीन तोफेचं झालेलं हे मंदिर.
काळी टाकी आहे ना,
हा काळी टाकी, काळी टाकी.
काळी टाकीच्या बरोबर पाटी अशी आडवी पाटी आहे. रेल्वेचं काम चालू आहे ना,
तर ही बघ ना, ही केवढी मोठी आहे. ही पण तोफच आहे. हा बघ, ही पण तोफच आहे, ही माहितीच नव्हती मला. हिच्यावर उभा होतो मी. अरे हे ना क्रेन लावून काढायला पाहिजे, असं निघणार नाही.
पूर्ण याच्यामध्ये बसले आहे ती, हलणार नाही ती तुझ्याने.
माझ्याने डोंबल हलते. बघू शकतो इथे
थोडा अजून जरा बाजूला कर ना.
ही एक आहे आणि ही एक आहे. हिचं तोंड ह्या साईडला आहे, तिचं तोंड त्या साईडला आहे, काही दिसणार नाही. आणि ह्या अक्षरशः आता क्रेन लावून काढायला लागतील. आणि सध्याची परिस्थिती ही आहे. ती पहिली पाहिली ती तिकडे होती, जी सध्या देवाचं स्वरूप आलं आहे, आणि ही दुसरी आहे ती इथे आहे. सॉरी, दोन आहेत ह्या, एकूण एकाच जागी तीन तोफा आहेत मस्जिद बंदरमध्ये. हा मी तो परत प्रयत्न करतो थोडं तिकडे दाखवायचा. एवढं वाईट वाटतं की आता तोफेवरच उभं आहे, पण पर्याय नाही. हिचं पूर्ण खालपर्यंत गेलं आहे तिथे आणि अडकलं आहे. आणि ही तोफ बघू शकता, ही तोफ पाठचा भाग तिचा इथे आहे. आणि हे बघा, हा मधला भाग, हा मधला भाग, हा रणगाड्यावर बोलतोय, तोफेच्या गाड्यावर असतो, चाकाच्या इथे हा तो भाग आहे. ओफ शिट, म्हणजे 3 3 3 6 6.5 6.5 7 फूटच आहे ही पण तोफ. बापरे, अनएक्सपेक्टेड आहे, पण बघावं लागतं. आणि इथे आहे ते रेल्वे, पुढे गाडी जाते ती CSMTला, चल आपलं VT साईडला.
मुंबईसारख्या शहरामध्ये अशा तोफा दिसणं म्हणजे काही वेगळंच वाटतं. पण याच मुंबईत कधी काळी इंग्रजांचं वर्चस्व होतं आणि त्यांनी येथे अनेक किल्ले बांधलेले, त्यापैकी काही आजही आहेत, जसे बांद्रा किल्ला, सायन किल्ला, शिवडी किल्ला, सेंट जॉर्ज किल्ला. तर अनेक छोटे छोटे कोट, चौक्या पहारे, विटी, माझगाव, डोंगरी, कुलाबा, भायखळा अशा परिसरात उभारलेले होते. याच किल्ल्यांवरील या तोफा आज शहरात जागोजागी आहेत, फक्त त्यांची माहिती खूप कमी आहे. इथूनच जवळ भायखळा हे स्टेशन आहे, जे 1853-57 मध्ये बांधलेले आहे, म्हणजेच साधारणतः 167 वर्ष जुने. याचाच अर्थ हा परिसर इंग्रजांचा मूळ परिसर आणि वर्दळीचा असणार हे नक्कीच. येथे आजही जुन्या बिल्डिंगी आपल्याला पाहायला मिळतात व भायखळा हे स्टेशन सध्याला भारतातील सर्वात जुन्या स्टेशनची इमारत ठरते.
बाकी ही तोफ अशी पाहून स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नाही की एका युद्धसाठ्यामधील वास्तूचे मंदिर बनवलेले आहे, पण त्यामुळे तरी ही तोफ संरक्षित झाली आहे आणि फार वर्षापासून तिची पूजा देखील केली जाते. बाकी संग्रहालयात हवा असणारा खजिना आज मंदिराच्या रूपात मशीद बंदरमध्ये त्याचा इतिहास सांगत उभा आहे.
काम जे चालू आहे आणि तोफा ज्या आहेत ते ह्या टाकीच्या बरोबर पाठी आहेत.
तर ही हालत आहे मंडळी या दोन तोफांची. इथे येऊन हे पाहून एक मात्र नक्की वाटतं की आपल्या देशात इतिहासाबद्दल भरपूर बोललं जातं, पण खऱ्या अर्थाने जपलं फार कमी जातं. या tofa मुंबईचा इतिहास आहे, इतिहासाचा वारसा आहेत आणि यांना खरंच जपलं गेलं पाहिजे. आता पुढच्या tofa पाहण्यास निघालो आहे, त्या पाहूया पुढच्या भागात. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.